बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झालाया राख बघा देश सारा, दाबून बुक्यांचा भरमारा, समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय. तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
परंतु आपल्याला विनंती आहे की तरुणांच्या हाताला काम आणि शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी जर उपलब्ध करून द्यायचं असेल तर परिवर्तन ही काळाची गरज आहे. छत्रछायेमध्ये वाढलेले छावे शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला ठामपणे आपल्या पाठीशी उभा राहतील एवढा शब्द
संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. आणि आजच्या या परिवार संवाद मेळाव्याच्या निमित्तानं असा आपण एक ठराव घेऊ. उस्मानाबाद जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्ह्यातील जनतेच्या व कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब व आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आपण जो काही निर्णय घ्याल त्याला आपला सर्वांचा पाठिंबा राहील. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात, आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात ठराव मंजूर करावा अशी आपल्याला विनंती करतो. आणि राणा दादा तुम आगे बढ़ो, राणा दादा तुम आगे बढ़ो, राणा दादा तुम आगे बढ़ो.
उस्मानाबाद जिल्ह्याचे पुढचे पालकमंत्री आणि माझे वडील आदरणीय राणा दादा तुम आगे बढ़ो.
आदरणीय डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब, आपण सर्वजण डॉक्टर साहेबांच्या परिवाराचे सदस्य म्हणून आत्मीयतेने, प्रेमाने या प्रचंड संख्येने जे आलात त्याबद्दल खरंच अंतकरणापासून सुरुवातीला मी आपले आभार व्यक्त करतो. हे बघून मला देखील माझ्या भावना ज्या आहे त्या आवरता आल्या नाही. डॉक्टर साहेबांनी आपल्या सर्वांसाठी जे केलंय ते आपण सर्व जाणता. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आपले दैवत होते, आहेत आणि पुढेही राहणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण जो प्रवास केलाय तो आपण सर्वच जण जाणतो. 2009 सालची निवडणूक आपल्या सर्वांना आठवते, आमदारकीचा पराभव आपल्याला आठवतो, जिल्हा परिषद गेली, बँक गेली, आपण नेमकं कुठे जाऊन पोहोचलो होतो हे आपल्याला निश्चितपणे आज आठवल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी मिळून परिश्रम घेतले, प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्याच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने आपली ताकद जी आहे ती आपण वाढवत गेलो आणि 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी परिस्थिती काय होती ते आपण सर्वजण जाणता. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाच्या जनतेने काय कौल दिला, महाराष्ट्राच्या जनतेने काय कौल दिला, उस्मानाबादच्या जनतेने काय कौल दिला, उस्मानाबाद तालुक्यातल्या जनतेने काय कौल दिला, आपण सर्वजण हे स्पष्टपणे जाणता. आपल्या सर्वांना याची पूर्ण कल्पना आहे. आपल्याला हे देखील माहिती आहे की गेल्या 5 वर्षामध्ये आपण कुठेही कमी पडलो नाही. प्रत्येक बाबतीत आपण पूर्ण ताकदीने संघर्ष केला. सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन आपल्या इतके कोणी केले असतील असं मला वाटत नाही. उभ्या महाराष्ट्रात या सरकारला आव्हान देणारं, खरं तर मंत्र्यांना अडवणारं जर कुठलं नेतृत्व, कुठला भाग जर असेल तर तो केवळ आपला उस्मानाबाद जिल्हा राहिला आणि सगळं जमलं ते तुमच्यामुळे जमलं. त्यातला कळस ज्याला म्हणता येईल, तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्वाचा जो प्रकल्प आहे तो म्हणजे कृष्णा मराठवाडा प्रकल्प. 99 2000 साली हा विषय जो आहे तो मार्गी लावण्यासाठी आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी पूर्ण राजकीय ताकद त्यांची जी आहे ती पणाला लावली. अनेकांना ते आवडलेलं नव्हतं, परंतु महत्वाचा मुद्दा आहे की तो निर्णय जो आहे तो डॉक्टर साहेबांनी करून घेतला. आपलं दुर्दैव आहे, मोठी खंत आहे की आज 20 वर्ष जवळजवळ होत आलेत, परंतु ते हक्काचं पाणी आपल्याला मिळालेलं नाहीये. वास्तव आहे, हे वास्तव आहे की ते पाणी अजून आपल्याला मिळालेलं नाहीये. कौडगावची MIDC तुम्हाला आठवत असेल, उजनीवरनं आपण पाणी आणलं. पाणी आणलं तेव्हा लोक हसत होते, चेष्टा करत होते, खोटारडेपणा आहे म्हणत होते. परंतु आपण सर्वांनी मेहनत घेतली, पूर्ण पूर्ण ताकदीने उजनीवरनं त्या 120 किलोमीटरवरनं पाणी आपण आणलं.
साधी बाब नव्हती, परंतु उस्मानाबादच्या बाबतीमध्ये, जिल्ह्याच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने जर आमूलाग्र बदल करायचे असतील तर इथे उद्योग येणं गरजेचं आहे, रोजगार निर्मिती त्याच्या माध्यमातूनच होणं गरजेचं आहे. एकीकडे पाणी आणि दुसरीकडे उद्योग, ह्या दोन्ही गोष्टींवरती आपण सातत्याने लढा देतोय. विधानसभेमध्ये मांडलेले प्रश्न असतील, वेगवेगळ्या मंत्र्यांना भेटलेले विषय असतील, त्याचं फलस्वरूप काय, फलनिष्पत्ती काय आहे, तर 7-8 वर्षापूर्वी मंजूर झालेला एक प्रकल्प जो आहे त्याचं काम आता थोडं थोडं सुरू झालंय. मोठे उद्योग आणायचे असतील, हजारो लोकांना आपल्याला रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल तर स्वाभाविकच आहे की आपल्याला आपली ताकद वाढवावी लागणार आहे. लोकसभेची निवडणूक झाली, मतमोजणी जी आहे ती झाली, साधारण पहिली, दुसरी, तिसरी फेरी, तिसरी फेरीचे मला जेव्हा रिझल्ट कळाले तेव्हा लक्षात आलं की साधारण काय चाललंय. तुम्ही विचार करा, एवढे वर्ष आपण काम करतोय, मी प्रामाणिकपणे मला जेवढं शक्य आहे तेवढा वेळ देतोय. कोणीही अडचण घेऊन आला ती अडचण सोडवण्यासाठी जे शक्य आहे ते करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि असं असताना हे रिझल्ट असे यायला लागलेत, निकाल असे यायला लागलेत म्हटल्यानंतर माझं काय झालं असेल तुम्ही विचार करा. आपण सर्वजण अनुभवी आहात, आपण सर्वजण जे आहेत ज्येष्ठ आहात, अनेक वेगवेगळे विषय अडचणीचे आपण देखील सामोरे गेलेले आहात. परंतु जिथे सगळेच म्हणत होते की या निवडणुकीमध्ये कुठेच काही अडचण येऊ शकत नाही, जिथे सगळ्यांना वाटत होतं की खरंच आपण काम केलंय, जिथे सगळ्यांना वाटत होतं की खरंच आपण उजवे आहोत, तिथे काय झालं नेमकं? आणि तिसऱ्या फेरीमध्ये लक्षात आल्यानंतर तुम्ही विचार करा की माझी मनस्थिती कशी असेल. तुम्ही विचार करा माझी मनस्थिती कशी असेल. डॉक्टर साहेब दुसरीकडे होते आणि जेव्हा ते इंजिनिअरिंग कॉलेजवरती आले, माझं सगळं जे काही दुःख आहे, राग आहे, जे काही असेल सगळं मी बाजूला ठेवलं. तुम्ही विचारा बरोबर जे लोक होते त्यांना, आणि सरळ मी हसायला सुरुवात केली. बाबांना सांगितलं की काही काही अडचण नाही, स्वाभाविकच आहे ते करणं जे आहे ते माझं कर्तव्यही होतं आणि स्वाभाविक बाब ही पण आहे की अशा गोष्टी घडत असतात, पूर्ण ताकदीने आपण पुढे जायचं असतं. 2009च्या निवडणुकीमध्ये जे झालं, मी तसं काही खचून बसलो नव्हतो. आपल्याला आठवत असेल की 2014 निकालाच्या नंतर देखील डॉक्टर साहेब काही खचून गेले नव्हते. लगेच ते बंद करा, बंद करा, नाही बंद करा. डॉक्टर साहेब लगेच दुसऱ्या दिवशीच मला वाटतं नळदुर्गला सामुदायिक विवाह सोहळा होता, बरोबर आहे, लगेच दुसऱ्या दिवशी डॉक्टर साहेब तिथे गेले. परंतु माझा स्वभाव जो आहे तो थोडा वेगळा आहे, आपल्यापैकी अनेकांना जाणवलं असेल, जे काय आहे ते माझ्या चेहऱ्यावरती लगेच दिसतं. राजकारणामध्ये राजकारणामध्ये ही काही चांगली बाब नसते. जे बोलायचे ते मी बोलून जातो, ती देखील राजकारणामध्ये काही फार शहाणपणाची बाब नसते असं अनेक जण म्हणतात. परंतु मी जो आहे तो आहे. मी काही राजकारणामध्ये राजकारण करायचं म्हणून आलेलो नाहीये, हे तुम्हालाही माहिती आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये आलो तेही तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे मला आपल्याला सर्वांना आणि आपल्या माध्यमातनं इतरांपर्यंत पोहोचवायचं आहे की इथे आपल्या या जिल्ह्याच्यासाठी म्हणून आपले वडील जे आहेत, आपली मायबाप जी जनता आहे, या मायबाप जनतेसाठी, आपल्या वडिलासाठी आपण सर्व मुलं मिळून एक निर्णय घेतोय. हा निर्णय जो आहे तो आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने निश्चितपणे ऐतिहासिक ठरणार आहे. तुमची साथ जी आहे,
राणा दादा तुम आगे बढ़ो, राणा दादा तुम आगे बढ़ो, राणा दादा तुम आगे बढ़ो.
तुमची साथ जी आहे ती या प्रक्रियेमध्ये किती महत्वाची आहे हे शब्दात देखील मी सांगू शकत नाही, कारण शेवटी पूर्ण बळ जे आहे, जी इच्छाशक्ती आहे, ती सर्व जे आहे ते तुम्ही आहात. महाभारतातल्या अभिमन्यूसारखं चक्रव्यूह जे आहे ते आपण अनेक वर्षांपासून बघतोय, नवीन नाही आपल्याला ते. आणि अनेक वेळेस परत परत आलेलं चक्रव्यूह जे आहे ते तुमच्या सर्वांच्या समर्थ साथीने आपण भेदलेलं आहे. मंजूर झाल्याबद्दलचे आभाराचे डिजिटल होते. कुठल्या पक्षाच्या शेतकऱ्यांचा आपण पीक विमा तिथे मंजूर करून घेतला होता का? जी ताकद उभी केली होती ती कुठल्या पक्षाची फक्त होती का? आपण सर्वांनी मिळून पालकमंत्र्यांना किती वेळेस धरणं धरलं, किती वेळेस अडवलं, किती वेळ अडवलं, हे सर्वांनी मिळून केलेला विषय होता. त्या डिजिटलचा विपर्यास जो आहे तो कुठल्या पद्धतीने केला गेला हे आपण जाणता. फेसबुकच्या कुठल्या तरी पोस्टमध्ये आमदारचं आ लिहिलं नव्हतं, लगेच बातमी वेगळी झाली. तुम्ही हे समजून घ्या की माझ्यासारख्याला निर्णय अशा प्रकारचा कुठला घ्यायचा असेल तर तो रातोरात काहीतरी निर्णय घेतला, इकडून तिकडे पळाला, असं होऊ शकत नाही. मी आदरणीय पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई यांच्याशी आपल्या जिल्ह्याची परिस्थिती, असलेले अडचणी ज्या आहेत या सर्वांच्या बाबतीमध्ये अनेक वेळेस बोललेलो आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आवर्जून भेटून बोललेलो आहे. परवा वाशीला राष्ट्रवादीची सभा होती, त्याच्या 2 दिवस आधी जयंत पाटील साहेब घरी देखील आले होते, तिथे देखील पूर्ण चर्चा झालेली होती.
सोमवारी मी येऊ शकणार नाही याची पूर्ण मी कल्पना दिली होती. तुम्हाला हे सर्व सांगण्यामागचं कारण असं आहे की झारीतले काही शुक्राचार्य आहेत जे काहीतरी वेगळंच पसरवतात, वेगळंच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. मला त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही. जे आपुलकीने प्रेमाने सांगतात त्याच्या प्रत्येक शब्दाचा मी मनापासून आदर करतो. तो शब्द जो आहे तो योग्य पद्धतीने घेऊन योग्य पद्धतीने काम करण्याचा मी निश्चितपणे प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर आज आपल्या नेरूळमधल्या शाळेमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये एक कार्यक्रम चालू आहे, तिथे सुप्रियाताई आणि पार्थ आहेत. विषय हा आहे की परिवर्तन जे आहे ते घडत असतं. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याची अडचण, आपली गरज, आत्ताची राजकीय परिस्थिती याच्या अनुषंगाने आपल्याला जो निर्णय घ्यावा लागतो तो कठोर निर्णय नक्की आहे. काळजावरती हृदयावरती दगड ठेवून आपल्याला निर्णय घ्यावा लागतोय हे देखील मान्य आहे, परंतु आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही हे देखील तेवढंच सत्य आहे. माझ्या आधीच्या काही ज्येष्ठ वक्त्यांनी वेगवेगळे विषय इथे मांडले, वास्तव आहे. मगाशी मी बोललेल्या 21 TMCचं पाणी अजून 20 वर्ष झाले आपल्यापर्यंत का आलेलं नाहीये? रामदराची भूमिपूजन जे आहे ते कधी केलं आपण? 2003. नाही, रामदराचं भूमिपूजन आधी केलेलं. 2003 मध्ये आपण रामदरा तलावाचं भूमिपूजन केलं. 2003 किती वर्ष झाले? 16 वर्ष झाले. पाणी आपल्याला ते आणायचंय आणि ते पाणी आणण्यासाठी आपल्याला आपली पूर्ण राजकीय ताकद जी आहे ती वाढवून ताकदीने ते पाणी आपल्याला आणायचंय. उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती बँक आज अडचणीत आहे. नांदेडला पैसे मिळाले, नागपूरला मिळाले, वर्धाला मिळाले. राहुल भैया असतील, सुरेश दाजी असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून किती वेळेस त्यासाठी प्रयत्न केले, किती वेळेस प्रयत्न केले, आपल्याला मदत मिळू शकली का? तेरणेच्या बाबतीमध्ये तो कारखाना सुरू करायचाच म्हणून आपण निर्धार केलेला आहे. किती अडचणी निर्माण झाल्या, कोणी अडचणी त्या केल्या, आजपर्यंत ती चौकशी पूर्ण झाली का? मग नसेल झाली, शेतकऱ्याला जर न्याय मिळत नसेल तर मग तो न्याय मिळण्यासाठी, मिळवून घेण्यासाठी तुम्ही मी काही करायचं का नाही? तुळजाभवानी कारखाना आहे, आज कारखाना बंद आहे, हे आपल्याला चालणार आहे का, परवडणार आहे का? नवभारताच्या बाबतीमध्ये बोललं जातं, सबका साथ सबका विकासाच्या बाबतीत बोललं जातं, आणि जर आपण बाजूला राहत असलो, त्या विकासाच्या गंगेपासनं आपण जर बाजूला राहत असलो तर ते आपल्याला परवडणार आहे का? लातूरला प्रकल्प आला म्हणतात लोक, सोलापूरला प्रकल्प आला म्हणतात लोक, आपलं काय, आपण प्रयत्न केले नाही असं आहे का? 2500 एकरची MIDC, तिथनं रिलायन्सची गॅसची लाईन चालली आहे, तिथनं उच्च दाबाची विजेची लाईन चालली आहे, उजनीवरनं आलेलं 2 MLD पाणी तिथे आपण आवर्जून राखीव करून ठेवलंय. का तिथे उद्योग आला नाही अजून? आणि आणणार कोण आहे? आपल्यासाठी हे करणार कोण आहे? मी तुम्हाला प्रामाणिकपणे अजून एक गोष्ट सांगतो. लोकसभेचे हे सर्व निकाल आल्यानंतर मला खरंच मनापासून वाटलं होतं की आपण कमी पडतोय, या भानगडीमध्ये आपण आता राहणं योग्य नाही. या निष्कर्ष करू नका असं जवळचे सर्व सहकारी म्हटले. जबाबदारीची त्यांनी मला आठवण करून दिली. आदरणीय डॉक्टर साहेबांवरती भरभरून आपण जे प्रेम केलंय, डॉक्टर साहेबांनी प्रचंड जे काम केलंय, जी मेहनत केली आहे, जी तपश्चर्या केली आहे, ती अशी व्यर्थ जाऊ नका, जाऊ देऊ नका असं आवर्जून त्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी, ज्येष्ठांनी मला सांगितलं. खूप विचार केला मी. मी तुम्हाला हे सांगत होतो की वेळ जो लागला निर्णय घ्यायला त्याच्या मागचं कारण सांगत होतो. उथळपणे काही जण म्हणत होते की यांना कोणी बोलवत नाही. आता त्याच्या बाबतीत मी काही सांगावं असं मला तरी वाटत नाही, कारण माझ्यापेक्षा जास्त कोणी मला कुठे बोलवलं, कुठे फोन केले ह्याची चर्चा जास्त आहे, माहिती आहे आपल्याला. आणि काहीतरी थोडासा निर्णय होण्याची शक्यता आहे म्हटल्यानंतर देखील ज्या लोकांनी इकडे तिकडे केलं, काही विषय इकडे तिकडे मांडले, त्याची मला कल्पना आहे, पण त्याला आपल्याला महत्व द्यायचं नाही. आपल्याला राजकारण करायचे ते सकारात्मक राजकारण करायचंय, आपल्याला राजकारण करायचे ते विकासात्मक करायचंय. कुणावरतीही आपल्याला टीका करायची नाहीये. आपण कुठलंही चुकीचं करत नाहीये. पूर्ण ताकदीने ईश्वराचा आशीर्वाद घेऊन आपण जनतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, जनतेचं भलं करण्यासाठी हा पूर्ण निर्धार करतोय, हा पूर्ण निर्णय घेतोय. हे सामर्थ्य, ही शक्ती जी आहे ती तुमच्यामध्ये आहे आणि त्यामुळे आपण हा निर्णय घेतोय, हे तुम्ही समजून घ्या. जर काहीतरी चुकीचं करत असतो, खोटं नाटक करत असतो, काही जणांचं म्हणणं आहे की या केसला घाबरून काहीतरी करतायत, काहीतरी उद्या यांच्यावरती काहीतरी आघात होईल म्हणून हे करतायत. वास्तव काय आहे? गेले 20 वर्ष संघर्ष चालू आहे. आपल्याला कदाचित दिसलं असेल की मी राज्यमंत्री झालो, आमदार नसताना राज्यमंत्री झालो, परंतु त्या काळातला संघर्ष तुम्ही समजून घ्या की नेमका काय होता, कुठल्या प्रक्रियेतून मी राजकारणामध्ये आलो आणि गेले हे 15 वर्ष जे आहेत ते संघर्षाचे होते का? मी 15 वर्षापूर्वीचा माझा फोटो बघा आणि आता मी तुमच्या समोरच आहे.
तुम्ही स्वतःला विचारा की मी प्रामाणिकपणे काम करतोय का नाही, मी प्रामाणिकपणे या भागाच्या हितासाठी लढतोय का नाही. आणि स्वाभाविकच आहे की त्याचं उत्तर तुमच्या सर्वांच्या इथे उपस्थितनच दिसतंय. आता खरं तर तुम्हाला म्हणजे साष्टांग लोटांगण घालण्याची मनापासून भावना येते. आता हे ते करावंच लागणार आहे आपल्याला, कारण मनातली ती भावना आहे. मी आल्यानंतर मला पुढे दोन पावलं चालणं सुद्धा शक्य झालं नव्हतं.
राणा दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा, एकच वादा. राणा दादा तुम आगे बढ़ो.
योग्य आदर त्यांचा होणार का, कार्यकर्त्यांचं काय, या बाबतीमध्ये अमोल यांनी आधीच स्पष्ट केलं. वास्तव आहे की आपलं हे कुटुंब आहे, हे परिवार आहे, हे सामावून घेत असताना आपल्यापैकी प्रत्येकाचा मान, आपल्यापैकी प्रत्येकाची जी जबाबदारी आहे ती माझ्यावरती आहे आणि त्याबद्दल आपण मनामध्ये थोडी सुद्धा शंका बाळगू नका. चिंता व्यक्त केली की तो मतप्रवाह काहीतरी वेगळा असू शकतो, मग आमचं कसं? डॉक्टर साहेबांना आपण ओळखता, मला आपण ओळखता, आमच्यामध्ये कुठे बदल होईल असं तुम्हाला थोडं तरी वाटतं का? उद्या काय पद असेल, सत्ता असेल, काय सगळी भिरकावून फेकून देऊ, परंतु आपल्या सर्वांना जो आदर मिळतो, जो सन्मान मिळतो, आपलं जे स्थान आहे ते कुठे सुद्धा डगमगीत होऊ देणार नाही. आपली कुठलीही अडचण असली, आपली कुठलीही अडचण असली, वैयक्तिक असेल, सामाजिक असेल, प्रत्येक अडचणीसाठी पूर्ण ताकदीने, पूर्ण सामर्थ्याने आपल्या बरोबर नेहमीच राहीन हा शब्द देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देतो. दिशा दाखवण्याचं काम जे आहे ते तुम्ही करायचंय. काय करायचं ते तुम्हीच सांगावं लागणार आहे. काय करायचं हे तुम्हीच सांगावं लागणार आहे. माझं जीवित कार्य जे आहे ते ठरलेलं आहे. आपल्या या भागाचा सर्वांगीण विकास करणं, शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपल्या हक्काचं पाणी आणणं, युवकांना न्याय देण्यासाठी ते उद्योग आणून रोजगार उपलब्ध करून देणं, आणि हे सर्व आपल्याला करत असताना सगळ्यांना बरोबर घ्यायचंय, अडीअडचणी दूर करायच्यात, आपलं सामर्थ्य वाढवायचंय. आणि हे करण्यासाठी आपण सर्वजण मिळून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करू असा आपल्या सर्वांच्या वतीने निर्धार करतो.
राणा दादा तुम आगे बढ़ो, राणा दादा
तुम आगे बढ़ो राणा दादा, तुम आगे बढ़ो.
आपण सर्वांनी जे प्रेम दिलेलं आहे, हे प्रेम जे आहे ते मी कधीही विसरू शकत नाही. आपण एक सेकंड. मतदारसंघ सोडू नका म्हणतायत, तो विषय जो आहे त्याबद्दल आत्ता मी काही टिप्पणी करणं योग्य नाही. तुमच्यासाठी माझ्यासाठी आजचा दिवस जो आहे अतिशय भावनिक दिवस आहे. भावनावश एक मिनिट, भावनावश आपण सर्वजणच आहोत. आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचे आपण सर्वजण मनापासून स्नेही आहोत. हे प्रेम जे आहे, हा आशीर्वाद जो आहे तो आपण कायम राहू द्या. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपले आदर्श आहेत, दैवत आहेत, त्यात कुठेही ठसूभर बदल होणार नाही. फेसबुकवरती किंवा इतर ठिकाणी काही लोक जाणीवपूर्वक काही गोष्टी करतायत, त्याच्याकडे आपण लक्ष देऊ नका. योग्य पद्धतीने योग्य वेळेस त्याला आपण उत्तर देऊ. परंतु आजच्या या मंगलदिनी यासाठी म्हणतोय कारण जो निर्णय घेतलाय तो एवढा मोठा आहे. मोठा आहे का नाही? मुद्दा एवढाच आहे की आपण सर्वांनी हे जे काही प्रेम दाखवलेलं आहे हे कायम ठेवा, एकत्र राहा. कुठेही काही अडचण वाटली तर मी 100 नाही 101% तुमच्या बरोबर आहे ही खात्री परत एकदा देतो. आणि आदरणीय डॉक्टर साहेबांना विनंती करतो की कृपया त्यांनी आपलं मनोगत.
आदरणीय डॉक्टर साहेबांनी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद द्यावं.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इथं या कार्यक्रमासाठी चिरंजीव राणाला पाठिंबा देण्यासाठी जे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्याला हार्दिक आपले अभिनंदन करतो, आभार मानतो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की अशी साथ, वाढती साथ चिरंजीव राणाला द्यावी आणि त्यांच्या माध्यमातून या सर्वांगीण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याची त्यांना संधी द्यावी आणि या आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ते निश्चितपणे यशस्वी होतील प्रत्येक काम जे ते हाती येतील त्याची. मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्यासुद्धा हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.